राहुरी तालुक्यातील वांबोरी येथे एकोणीस जून रोजी पहाटेच्या सुमारास तोंडाला रुमाल बांधून आलेल्या पाच दरोडेखोरांनी तीन घरांमध्ये धाडसी दरोडा टाकून घरातील लोकांवर धारदार हत्यारानं वार करत धाक दाखवून रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. शिवाजी बाबूराव खरमाळे हे राहुरी तालुक्यातल्या वांबोरी येथील सुभाषनगर येथे राहत आहेत. काल रात्री वांबोरी येथे पाऊस चालू असताना शिवाजी खरमाळे आणि त्यांचं कुटुंब घरात झोपलेलं होतं. पहाटे एक वाजेच्या दरम्यान तोंडाला रुमाल बांधून आलेले चार ते पाच दरोडेखोर खरमाळे यांच्या घरात घुसले. यावेळी दरोडेखोरांनी खरमाळे यांच्या घरातील लोकांवर धारदार कत्तीनं वार करून तसेच मारहाण करून दहशत केली. त्यानंतर महिलांच्या अंगावरील सोन्याचे दागिने ओरबाडून घेतले. यानंतर दरोडेखोर अकरा हजार रुपये रोख रक्कम आणि चार तोळे सोन्याचे दागिने घेऊन पसार झाले. या घटनेत महिला गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर वांबोरी येथील खासगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. त्यानंतर पहाटे अडीच वाजेच्या दरम्यान दरोडेखोर सागर विलास कवाणे यांच्या घराकडे गेले. कवाणे यांचे दोन मजली घर असून कवाणे कुटुंब खाली झोपलं असताना दरोडेखोर वरच्या मजल्यावर गेले आणि तेथे उचकापाचक करून तेथील सुमारे दहा ते वीस हजार रुपये रोख रक्कम आणि दीड तोळ्याचे सोन्याचे दागिने चोरून नेले. त्यानंतर दरोडेखोरांनी अमोल ज्ञानदेव गडाख यांच्या बंद घराचं कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि घरातील पन्नास हजार रुपये रोख रक्कम चोरून नेली. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दरोडेखोर कैद झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान पडोळ, हवालदार वाल्मिक पारधी, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, रवींद्र कांबळे, आजीनाथ पालवे, सचिन ठोंबरे, अंकुश भोसले, सतीश कुराडे, संजय राठोड पोलीस पथकासह अहिल्यानगर येथील श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. या घटनेबाबत दुपारी उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. मात्र या घटनेनं वांबोरी परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
सागर होईल.
माझं नाव सागर विलास कवाणे. मी सुभाषनगर वांबोरी येथे राहतो. काल रात्री दोन अडीचच्या दरम्यान घरात चोरी झाली. पाच सहा जण माणसं आले होते. त्यांनी घरातले मौल्यवान वस्तू दहा वीस हजारपर्यंत कॅश त्यांनी इथून घेऊन गेलेत. सोन्याचे वस्तू बारकाल्या नाही का, ओम कानातले, अंगठी वगैरे त्यांनी असं दीड तोळ्यापर्यंतचा ऐवज त्यांनी इथून घेऊन पळाले.
डॉक्युमेंट वगैरे काही?
डॉक्युमेंट माझं पाकिट, त्यामध्ये आधार कार्ड, गाडीचं आर सी बुक आणि ते पण नेले. लायसन, माझं ड्रायव्हिंग लायसन, माझं अख्खं पाकिटच घेऊन गेले.
बँकेचा अकाउंट.
आमचं दोन मजली घर असून आम्ही आमची आई बाहेरगावी देवाला गेले म्हणून आम्ही सगळे खाली झोपलेलो होतो. त्यांनी दुसऱ्या मजल्यावर जाऊन कपाट वगैरे उचकून त्यातलं मौल्यवान वस्तू आणि पैसे लंपास केले.
हे आम्हाला सकाळी सहा वाजता माहिती झालं. मग आम्ही पोलिसांना फोन करून बोलावून घेतले आणि या घटनेची माहिती दिली.
पोलीस आले.
पोलीस पोलीस आल्यानंतर त्यांनी इथे पाहणी करून पुढला तपास त्यांचा चालू आहे.
बोला.
रात्री एक पस्तीसच्या सुमारास अ, आमच्या ह्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये रात्री चोर येताना दिसले, अ, म्हणजे जाताना दिसले आम्हाला आणि त्यांनी हा कॅमेरा अ, वरती करून ते इकडे पुढे निघून गेले.
येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.